शबरी आदिवासी घरकुल योजना ही राज्यातील आदिवासी समाजाकरिता राबविली जाते. या योजनेअंतर्गत राज्यातील अनुसूचित जमातीच्या ज्या लोकांना स्वतःची राहण्याची पक्की घरे नाहीत त्यांना पक्की घरं उपलब्ध करून दिल्या जाते. पण राज्यात सध्या ही घरकुल योजना फक्त ग्रामीण भागात राबविल्या जात असून शहरी भागात शबरी घरकुल योजना राबविल्या जात नाही. त्यामुळे शहरी भागातील अनेक गरीब गरजू बेघर अनुसूचित जमातीतील परिवार घरकुल लाभांपासून वंचित राहत आहे. म्हणून शहरी भागातील गरीब गरजू अनुसूचित जमातीतील नागरिकांना घरकुलाचा लाभ मिळण्याकरिता शहरी भागामध्ये शबरी घर योजना राबवण्याचे निवेदन नांदगाव खंडेश्वर येथील आदिवासी समाजाकडून जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले आहे.
शबरी घरकुल योजना ग्रामीण भागात राबवण्यात येते आणि शहरी भागात राबवण्यात येत नाही. का बरं? तिथे गोंड आहे नाही का? तिथे गरजू लोक नाही का? त्यांना घरकुलं पाहिजे नाही का?
आमच्या नांदगाव खंडेश्वरमध्ये शबरी घरकुल योजना राबविल्या गेली पाहिजे, यासाठी आम्ही कलेक्टर मॅडमकडे निवेदन देण्यास आलेलो आहोत.
निवेदन देतेवेळी नागेश पंधरे, प्रफुल्ल कोंडवते, जय पैदाम, विठ्ठल मसराम, नारायण कोंडवते, मारुती उईके, अजय पैदाम, शोभा आत्राम, शीतल मरसकोल्हे, संगीता मसराम, उषा सयाम, सूर्यकांत कुंभरे, शिला टेकाम, मंदा परतेकी, पूनम कुंभरे, विमल कोयताडे, मीना मसराम, अर्चना उईके, इंदुबाई परतेकी, प्रतिभा मरसकोल्हे इत्यादी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.